नमस्कार, मी Tushar Deshmukh. आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी आपल्या वीस ऑगस्ट पुणे आंदोलन, अर्थातच दुसरी आत्तापर्यंत झालेल्या शिक्षक भरती जेवढी रिक्त पदे भरली तेवढीच रिक्त पदे दुसऱ्या टप्प्यामध्ये भरण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने वीस ऑगस्ट रोजी पुणे येथे आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या माध्यमातून आंदोलन उभारले. त्या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आप आत्तापर्यंत आपण दोन Twitter trend आणि दोन ईमेल मोहीम्स राबवल्यात. आज तिसऱ्यांदा आपण पंधरा ऑगस्टच्या औचित्याने या दिनाचे औचित्य साधून संबंधितांना म्हणजेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनुक्रमे दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, शिक्षण सचिव, उपसचिव, आयुक्त, ग्रामविकास मंत्री या सर्वांना आपण टॅग करून व्यक्त होणार आहोत. आणि दुसरी बाब, त्यानंतर अकरा ते एक या वेळेत आपण Twitter trend चालवणार आहोत. सोबतच एक ते तीन ह्या वेळेत आपण ईमेल्स मोहीम संबंधितांना आपण जो इशारा मोहीम राबवली आहे आणि त्या माध्यमातून आपण संबंधित आयुक्त कार्यालय ह्यांना इशारा दिला आहे आंदोलनाचा, तोच ड्रॉप आपण संबंधितांना ईमेल्सच्या म माध्यमातून पाठवणार आहोत. तर आपल्या भावना जास्तीत जास्त संख्येने व्यक्त व्हा व्यक्त करा आणि सहभागी व्हा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण, आपले दोन्ही आत्तापर्यंतच्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिटीज अगदी आपल्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने आणि व्यापक पाठपुराव्याने यशस्वी झाल्यात. आजच्याही आपल्या सर्वांना जास्तीत जास्त सहभागी करून कसं करून घेता येईल या दृष्टीने आपण ही तिसरी मोहीम आपण यशस्वी करणार आहोत. आणि नक्कीच आपण जा सर्वजण जास्तीत जास्त संख्येने अकरा ते एक वेळ एक या वेळेत सहभागी व्हा, व्यक्त व्हा. एवढेच बोलतो, इथेच थांबूया तुर्तास. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.